Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, की मी आजचा जो काही व्हिडिओ आहे त्यालाच कंटिन्यू पुढे उद्याचा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेल. तर अ, कालचा जो व्हिडिओ होता ना त्यालाच पुढे कंटिन्यू मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण कालचा व्हिडिओ खूप मोठा होऊन गेला असता. त्यामुळे म्हटलं, की आपण तो दोन पार्टमध्ये शेअर करूया तुमच्याबरोबर. तर अ, जसं मी तुम्हाला काल म्हटलं, की मी अहोंना डीमार्टला पाठवलं होतं आणि त्यांच्याकडे छान अशी लिस्ट बनवून दिली होती, की मला हे, हे सामान हवं आहे ते तुम्ही घेऊन या. तर बरोबर अहोंनी तेवढंच सामान आणलं, फक्त मुलांना एक्स्ट्राचे बिस्किट आणले आणि हार्पिक मी लिहायचं विसरली होती. तर अ, त्यांनी मात्र ते आठवणीने घेऊन आले. म्हणजे अहोंचं घरामध्ये लक्ष आहे. मी काय बोलते, काय नाही त्याच्याकडे जरा लक्ष आहे. हे तर नक्कीच सिद्ध झालं. तर अ, चला आणि ही जो काही तुम्हाला ट्रे दिसतोय, जो काही स्टँड आहे ना, तर अ, तो मी त्यांना सांगितलं होतं, की ह्या-ह्या ठिकाणी जा, तिथे तुम्हाला तो भेटून जाईल. खूप शोधाशोध करत बसू नका, कारण मला माहीत होतं तो कुठे असतो. आता डीमार्टला नेहमी जाऊन, जाऊन आहे ना, डीमार्टला कोणत्या कोपऱ्यामध्ये कोणतं सामान ठेवलेलं असतं ना, तर ते सगळं माहीत होऊन गेलेलं आहे. कधी-कधी ते शिफ्ट होतं इकडे-तिकडे, पण शक्यतो अ, ॲज it is जसं आहे ना तसंच राहतं. तर आज मला हा जो काही बेसिनखालचा एरिया आहे ना, हा छान आवरून घ्यायचा आहे आणि जो काही मी स्टँड मागवला ना, तो याच्यासाठीच मागवलेला की हे जे काही सामान आहे मला व्यवस्थित ऑर्गनाइज करता येईल आणि थोडंसं सुटसुटीत अ, जी जागा आहे ना ती होऊन जाईल. आणि आपल्या घरातला एकतरी कोपरा असा असतो, की ज्या ठिकाणी आपण असं सामान अ, भरून ठेवत असतो, जे नेहमी लागतं, कंटिन्यू लागतच असतं, त्याच्याशिवाय तर काही होतच नाही. पण अ, ते आपल्याला मात्र साईडला ठेवायचं आहे किंवा त्याला जागा नाही म्हणून असं साईडला ठेवायचं. तर असं आपल्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये एक कोपरा हा ठरलेलाच असतो. तसाच माझा किचनमधला हा एरिया आहे बेसिनखाली. अ, त्या जे तिथे ठेवलेलं जे सामान आहे ना, ते मला कंटिन्यू लागतं. असं नाही की ते मला लागत नाही वगैरे. तर ते मला कंटिन्यू लागतं आणि अ, मग कुठे ठेवायचं, तर त्याला दुसरी जागा नव्हती म्हणून मी ते सगळं सामान इथे बेसिंगच्या खाली ठेवलेलं आहे. तर चला आज म्हटलं त्याला मी आवरून घेऊयात. आणि हा हा जो एरिया आहे ना, हा मी कंटिन्यू आवरत असते, कारण मग झुरळ वगैरे नको व्हायला. पण पुन्हा आठ दहा दिवस गेले, की पुन्हा तो जशाचा तसाच होऊन जातो. तिथे पसारा होतोच होतो. तर अ, म्हणून मी आज ते आवरायला घेतलं आणि हा जो काही ट्रे आहे, सॉरी अ, म्हणजे जो काही स्टँड मी मागवलेला आहे ना, तर अ, तो मी खास त्याच्यासाठीच मागवला जेणेकरून माझा जो काही तो बेसिंग खालचा एरिया आहे छान ऑर्गनाइज राहील. तर आता यावर आहे ना किती सामान मावेल मला माहिती नाही आहे, कारण हा स्टँड जरा मला छोटाच वाटतोय. आता प्राईसच्या हिशोबाने जर बघायला गेलं ना, तर अ, ठीक आहे, म्हणजे प्राईसच्या मानाने बरा आहे तो. पण थोडी अजून मोठी साईज भेटायला पाहिजे होती. तर अ, इथे मी आता त्याला छान ओपनिंग केलं आणि आता तो व्यवस्थित सेट करून घेते. त्याच्यामध्ये असे पाईप्स दिलेले होते. ते पाईप्स अ, चार बाजूने असे थोडे लावून घ्यायचे. आता तुमच्याकडे कदाचित असेल सुद्धा आणि नसेल तर बघितलं-बघितलं आपल्याला लगेच करतं कळतं की हा कसा सेट करायचा आहे. तर अ, माझ्याकडनं चुकलं होतं. वरचा जो काही ट्रेचा ट्रे आहे ना, तो खाली दोन नंबरला लावला गेला आणि मग पुन्हा एकदा फोटोमध्ये बघितलं, की कसं त्यांनी सेट केलेला आहे. तर अ, मग त्या पद्धतीने मी तो व्यवस्थित करून घेतला. तर बॉटमलासुद्धा असे ना अ, चार पाईप छोटे-छोटे दिलेले, जेणेकरून खालून व्यवस्थित झाडतासुद्धा येईल. तर मस्त आहे बरं का हा स्टँड. मला तर खरंच खूप आवडला. फक्त माझी अशी इच्छा होती, की अजून थोडा मोठा पाहिजे होता, जेणेकरून अजून सामान त्यामध्ये मावलं जाईल. तर चला आता आपण मस्त हा जो एरिया आहे ना, तो आवरून घेऊ. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यामधलं जे काही सामान होतं तिथे ठेवलेलं, ते सगळं मी बाहेर काढून घेते. आणि इथे ना मी आता तुम्हाला पण दिसतंय हे सगळं सामान खरंच रेग्युलर मला लागत असतं. पण मग आता ते इकडे-तिकडे कुठे ठेवायचं, बाकीच्या ठिकाणी जागा पण नाही आहे, त्यामुळे मी त्याला इथंच ठेवते. आता इथे मी ना सीताफळसुद्धा पिकत ठेवलेले होते, ते पण छान पिकलेत. आता जेवणं वगैरे झाले ना आमचे, की मी आम्ही सगळेजण सीताफळ आता खाणार आहोत. तर आता हे सगळं सामान मी बाहेर घेते. छान इथे मी बॉटल्स वगैरे ठेवलेलं आहे. डिटर्जंट माझं इथेच राहतं, सोप वगैरे पण मी इथे ठेवत असते. जे काही किचनवर आपण कपडे ठेवतो, पुसण्याचे नॅपकिन किंवा मग एक्स्ट्राचे अजून, तर ते पण मी इथेच ठेवत असते. आणि मेन म्हणजे तेल डबा जो तुम्हाला दिसतो ना, तो माझा इथेच असतो. आता बेसिनखालचा माझा एरिया जो आहे ना, तो खरंच खूप मोठा आहे. जो काही बेसिंगचा पाईप तुम्हाला दिसतोय ना, त्यांनी उभा न घेता असा आडवा घेतलाय. त्यामुळे तिथे भरपूर स्पेस ही मला भेटते सामान ठेवण्यासाठी आणि लीकेज वगैरे हा इश्यूसुद्धा इथे शक्यतो होतच नाही. आजपर्यंत नाही झालेला आहे. आता इथून पुढे नाही माहिती, पण काही इतका इश्यू होत नाही. त्यामुळेच मी इथे खूप सारं सामान हे ठेवू शकते. आणि जेव्हा मी ट्रॉल्या बनवून घेतल्या ना, तेव्हा त्यांना म्हटलं होतं, की मला इथे तुम्ही असं काहीतरी बनवून द्या, जेणेकरून मी तिथे जे काही सोप वगैरे आहे ना, ते वेगवेगळ्या अ, असं कंपार्टमेंटमध्ये मी ठेवेल किंवा अशी ट्रॉली वगैरे बनवून द्या. पण त्यांनी ना खरं सांगू लक्षच दिलं नाही, इग्नोर केलं. मी त्यांना दोन तीन वेळा बोललं, पण ते मला रिझन सांगायचे, त्याने असं होतं, त्याने तसं होतं. त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, नकोच बनवायला. थोडीशी स्पेस पण मोकळी असू दे, जेणेकरून मला जसं पाहिजे तसं मी तिथे सामान हे ठेवू शकते. सगळं सामान व्यवस्थित मी बाहेर काढून घेतलं आणि त्यानंतर तिथे व्यवस्थित झाडून घेतलं, पुसून पण घेतलं. जे काही जाळे होते बाजूनी असतातच, एखादं अर्धं जाळं हे असतं, तर ते पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं. जेव्हा पण आवरायचं असलं ना, तेव्हा व्यवस्थित आणि क्लीनच आवरून घेतलं ना, की नंतर आपल्याला टेन्शन नसतं. त्यामुळे मी व्यवस्थित आता हे झटकून वगैरे घेतलं. आरुष जर घरामध्ये असला ना, तर माझ्याकडनं असं कधीच होत नाही, की मी त्याला काम सांगणार नाही. मी त्याला छोटं का होईना काम हे सांगतच असते किंवा तो सुद्धा आहे ना होऊन येतो, की तुला काही मदत पाहिजे का? तर असं आहे. तर अ, तो होता. तर मला जे काही सोप होते ना, ते मी साईडला ठेवले होते. त्याला म्हटलं, "तेवढे सोप मला आणून दे." तर तो मला नेहमी, नेहमीच मदत करत असतो आणि हे मी तुमच्यावर नेहमीच शेअर करते. कारण तो आहेच गोड, त्याच्यामुळे असं वाटतं, की कौतुक केलंच पाहिजे त्याचं. तर त्याने मला सोप वगैरे आणून दिले. आता हा जो काही स्टँड आहे ना, यामध्ये मी छान हे सोप ठेवते. त्यानंतर जे काही माझे नॅपकिन्स वगैरे आहे ना, ते पण मी त्यामध्ये ठेवून घेणार आहे. आणि ती इथे बघत होती, ह्या साईडला ठेवू की इकडे ठेवू, तर मी सेंटरला मधोमध हे ठेवून घेतलं. जो काही माझा अ, सोपचा वगैरे डब्बा होता ना, जो तुम्हाला दिसतोय, तर त्यामध्ये मी डिटर्जंट ठेवलं आणि जे काही वाईप्स आहे माझे, तर ते पण ठेवून घेतले. आता एकच वाईप्स शिल्लक राहिलेला आहे. जेव्हा आपण गावात चक्कर होईल तेव्हा अजून मला वाईप्सचं एक पॅक आणावंच लागेल. कारण हे वाईप्स इतके सुंदर आहे ना, जेव्हापासून मी वापरते ना, तर संपण्याच्या आतच मी त्याला घेऊन येत असते. तर अ, माझ्या मते तुम्हीसुद्धा वापरायला लागलेले असाल, कारण मी तुमच्याबरोबर नेहमी शेअर करत असते. श्लोककडे ना प्लास्टिकचा टिफिन होता आणि मला त्याला स्टीलचा एक टिफिन घ्यायचाच होता. तर मी त्याला एक टिफिन घेतला, जो तुम्हाला ग्रीन कलरचा दिसतोय ना, तर तो मी लोकल शॉपमधनंच आणलेला आहे. तर अ, त्याला घेतला, पण माझ्या मनाला कुठे ना कुठे वाटत होतं, मी श्लोकला टिफिन घेतला आणि माझ्या आरूला घेतलाच नाही. तर अ, त्यामुळे मी आरूलासुद्धा आहे ना, त्याच्या आवडीचा टिफिन ऑर्डर केला. तर हा टिफिन जो तुम्हाला ब्लू कलरचा दिसतोय ना, तर तो मी Flipkartवरनं मागवलेला आहे. तो त्याला खूप आवडला होता आणि त्याच्या फ्रेंडकडे पण असा टिफिन होता. तर त्याचं म्हणणं होतं, की मला तू असाच घे, श्लोकसारखा घेऊ नको. तर मी हा टिफिन Flipkartवरनं मागवला आणि अ, तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की तुम्ही चेकआउट करा. आणि खरंच खूप छान आहे, लीकेज वगैरे अजिबात होत नाही. म्हणजे जेव्हापासून मी तो घेतलेला आहे आणि तो नेतोय ना, तेव्हापासून आजपर्यंत एकदासुद्धा त्याचं लीकेज झालेला नाही आहे, ऑइल बाहेर आलं नाही. आणि श्लोकचा पण जो काही ग्रीन कलरचा टिफिन आहे ना, तो सुद्धा अजिबात लीकेज वगैरे होत नाही. दोन्ही टिफिन खरंच खूप छान भेटले मला. तर अ, जी ग्रीन आहे ना, तो सुद्धा ऑनलाईन भेटतो आणि सेम प्राईस आहे बाहेरची आणि ऑनलाईन. तर त्याचीसुद्धा मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. जर तुम्हाला हवा असेल तर नक्की तुम्ही घेऊ शकतात. आता ह्या ज्या काही बॉटल्स आहे ना, तर ही बॉटल मी फेकून देणार होती. म्हटलं काय हिचा उपयोग पण होत नाही, कारण त्याचं झाकण जे आहे ना, ते तुटलेलं आहे. पण पुन्हा मनामध्ये एकदम आलं की नको, जे काही मी मनी प्लांट ग्रो करते ना, तर त्याच्यासाठी ती बॉटल खरंच खूप छान आहे. तर अ, त्यामध्ये आपण मनी प्लांट ग्रो करूयात. माझ्याबरोबर आहे ना, हे नेहमी होत असतं. म्हणजे काही वस्तू ज्या आहे ना, ते मी वापरून खूप सारी कंटाळली किंवा आता त्या खराब झालेल्या आहे, फेकून दिल्या पाहिजे. फेकण्यासाठी मी बाहेर काढते, पण पुन्हा मला असं वाटतं की नको, कधीतरी कामं पडेल ना, अजून थोडी तरी चांगली आहे, अजून थोडं वापरलं पाहिजे हिला आणि पुन्हा फेकायला काढलेली वस्तू मी पुन्हा घरामध्ये ठेवून घेत असते. हे माझ्याबरोबर नेहमी, नेहमीच होत असतं. तुमच्याबरोबर असं होतं का? होत असेल तर एक छान गोड कमेंट नक्की तुम्ही करू शकतात. तर अ, जे काही नॅपकिन वगैरे आहे, तर ते मी छान इथे स्टँडमध्ये ठेवून घेतले आणि जो काही बाकीचं सामान आहे, हे टिश्यू पेपरसुद्धा लागतच असतात. तर हे सगळं सामान मी आता इथे मस्त ठेवून घेते, छान ऑर्गनाइज करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी हे कसं सगळं आवरलेलं आहे. हे सगळी कामं आवरता-आवरता मला जवळ-जवळ दहा साडेदहा वाजले होते आणि खरं सांगते, मूड जर चांगला असला ना, तर आपल्याला वेळ, टाईम अजिबात मॅटर करत नाही, की आपण कोणत्या वेळेला ते काम आवरतोय. रात्री बेरात्री असू दे किंवा सकाळी-सकाळी असू दे, दुपारी असू दे, फक्त मूड चांगला पाहिजे. आपण कधीही कोणतंही काम छान हॅपीली आवरू शकतो. तर खरंच माझा मूड तर खरंच खूप छान होता. इतका उशीर झाला म्हणजे माझा स्वयंपाक झाला, किचन वट्टा आवरून झाला, त्यानंतर जे काही फ्रिज ऑर्गनाइज केलं मी, जो काही भाजीपाला होता ना तो पण मी व्यवस्थित ठेवून घेतला आणि त्यानंतर आमची जेवणं झाली बरं का. जेवण झाल्यानंतर जेवणाची भांडे वगैरे आवरून झाली आणि त्यानंतर मी हा जो काही एरिया आहे ना तो क्लीन करायला घेतला. कारण माझा मूड खरंच आज खूप छान होता आणि जो काही स्टँड आहे ना, तर तो बघितल्यापासून ना मला असं झालं होतं की मी कधी तो आवरेल, म्हणजे हा स्पेस मी कधी आवरून घेईल आणि कसं दिसेल वगैरे, त्याची मला जास्त उत्सुकता होती. म्हणजे जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा आपण आपली कामं ही उरकूनच टाकायची. तर बघा आता माझं सगळं छान आवरून झालं. किचन वट्टासुद्धा किती मस्त क्लीन एकदम मस्त दिसतोय आणि आता उद्याचा दिवस आहे माझ्यासाठी खूप छान असणार, कारण घरातली सगळी छोटी-मोठी किरकोळ कामं माझी आवरून झाली. त्यानंतर आता घरीही ख- शिलाई मशीन आहे, तर अ, मला ह्या टॉपला ना टिप्पा मारायच्या होत्या आणि हा टॉप मला उद्या वेअर करायचा आहे. त्यामुळे म्हटलं नाही, आत्ताच मी याला टिप मारून घेणार. रात्री सव्वा अकरा वाजता मी याला टिप्पा मारल्या. अ, तर त्यामुळेच म्हणते वेळ खरंच मॅटर करत नाही, आपला मूड छान पाहिजे. तर चला, असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.